नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, माझ्यातली मीचे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण एका वक्तृत्व स्पर्धेबद्दलची माहिती घेणार आहोत. तर तरुणभारत यांच्यातर्फे या स्पर्धा भरवलेल्या आहेत. तर यांच्या स्पर्धेमध्ये सर्वात प्रथम प्रवेश फेरी असणार आहे, त्याच्यानंतर प्राथमिक फेरी असणार आहे त्यांची, त्यांच्यानंतर उपांत्य फेरी असणार आहे आणि शेवटची असणार आहे ती अंतिम फेरी असणार आहे. तर या वक्तृत्व स्पर्धेसाठी बक्षीसही चांगल्या प्रकारचे त्यांनी ठेवलेलं आहे आणि विषयही त्यांनी दिलेले आहेत. तर ते आपण आता पाहूयात. तर ज्यांना कोणाला वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायला आवडतं अशा लेखक लेखकांसाठी हीच एक चांगली संधी आहे. तर तरुणभारत महाMTB राष्ट्रप्रखर वक्तृत्व स्पर्धा, तर यांनी ही वक्तृत्व स्पर्धा जाहीर केलेली आहे. ती फक्त युवा आणि प्रौढांसाठी आहे, लहान मुलांसाठी नाही आहे. तर त्यासाठी वक्तृत्व स्पर्धेचा आपल्याला व्हिडिओ त्यांना पाठवून द्यायचा आहे. तर हा व्हिडिओ साधारण 2 मिनिटाचा असावा असा आहे, कारण सुरुवातीची प्रवेश फेरी आहे त्यासाठीचा 2 मिनिटाचा व्हिडिओ त्यांना हवा आहे. मग या पहिल्या फेरीतून मग ते पुढे पुढे स्पर्धक निवडत जाणार आहेत. तर पहिल्या प्रवेश फेरीसाठी त्यांनी 4 विषय दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये पहिला विषय आहे हिंदू पथपातशहा छत्रपती शिवाजी महाराज, दुसरा विषय आहे शिवयोगिनी अहिल्याबाई होळकर, तिसरा विषय आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे क्रांतिकार्य आणि चौथा आहे डॉक्टर हेडगेवार यांची राष्ट्रनिर्मितीची संकल्पना. तर विषय पुन्हा एकदा ऐका आणि तुम्ही व्हिडिओ पाहत असताना हे विषय लिहून घेऊ शकता. हिंदू पथपातशहा छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शिवाजी महाराजांचं कार्य किंवा शिवाजी महाराजांच्याबद्दलची माहिती तुम्ही 2 मिनिटात हा व्हिडिओ करू शकता. शिवयोगिनी अहिल्याबाई होळकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे क्रांतिकार्य आणि चौथा आहे डॉक्टर हेडगेवार यांची राष्ट्रनिर्मितीची संकल्पना. तर वरील कोणत्याही एका विषयावरती 2 मिनिटाचा मोबाईलवरती व्हिडिओ बनवायचा आहे आपला आणि तो त्यांना पाठवायचा आहे. त्यांनी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, मग ते तुम्हाला एक QR code देतील, त्या कोडवरती व्हिडिओ पाठवायचे आहेत. तर हे पहिली जी प्राथमिक फेरी असेल तर त्यातून 40 स्पर्धक त्यासाठी निवडले जाणार आहेत. त्यांनी प्रवेश फीमध्ये तुम्ही व्हिडिओ पाठवला 2 मिनिटाचा, तर त्यातून उत्कृष्ट जे 40 स्पर्धक असतील ते प्राथमिक फेरीसाठी ते निवडतील आणि जिल्हा व विभागवार किंवा जिल्हानिहाय ऑफलाईन स्पर्धा त्यावेळी होतील. मग जे 40 स्पर्धक निवडले जातील त्यांच्या ऑफलाईन स्पर्धा होतील, तिथेच मग तुम्हाला 5 मिनिटाचा वेळ दिला जाईल आणि ह्या 40मधून पुन्हा 10 स्पर्धक निवडले जातील. तर अशी त्यांची प्रवेश फेरी आणि प्राथमिक फेरी पहिली इथे संपेल की पहिल्या प्रवेश फेरीमध्ये तुम्ही उत्तीर्ण झालात तर पुढे मग तुम्हाला प्राथमिक फेरीमध्ये येतील आणि दुसरी असेल ती उपांत्य फेरी. तर उपांत्य फेरीमध्ये त्या 40 ते 10 स्पर्धक त्यातून अंतिम फेरीसाठी निवडले जातील आणि 3 स्पर्धक आता हे उपांत्य फेरी, तर त्याच्यातून 10 स्पर्धक निवडल्यानंतर त्याच्यामध्ये अंतिम फेरीसाठी 3 स्पर्धक निवडले जातील आणि मग शेवटी जेव्हा 3 स्पर्धक निवडले जातील तेव्हा त्यासाठी 40 मिनिटाचा वेळ दिला जाईल. आता ही अंतिम फेरीसाठी 40 मिनिटाचा व्हिडिओ सादरीकरण तुम्हाला करायचं आहे. तर प्रवेश इथे अगदी विनामूल्य आहे, मोफत. आणि प्रवेश फेरीसाठी पहिला जो व्हिडिओ तुम्ही देणार प्रवेश फेरीसाठी तो अगदी 2 मिनिटाचा असेल, तो तुम्हाला 31 ऑगस्ट 2024पर्यंत द्यायचा आहे. तर त्यासाठी वयोगट आहे 22 ते 55 वर्षापर्यंत, 22 ते 55 वयापर्यंत. तर वयोगटासाठी पहिल्या प्रवेश फेरीमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. 2 मिनिटाचा व्हिडिओ पाठवायचा आहे दिलेल्या 4 विषयांपैकी एका विषयावरती. आणि वक्तृत्व स्पर्धा जर तुम्ही अंतिम फेरीपर्यंत गेलात आणि फायनलला तुम्ही पोचल्यानंतर त्यांचं बक्षिसाचं स्वरूप असं आहे की पहिलं बक्षीस हे 1 लाखाचं आहे, दुसरं 75,000चं आहे, तिसरं आहे ते 25,000चं आहे आणि उत्तेजनार्थ 3 विजेते काढणार त्यांना प्रत्येकी 10,000चं बक्षीस आहे. तर ज्यांना कोणा वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घ्यायला आवडतो त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे. तर त्यांचा नंबर मी देते खाली, व्हॉट्सअप नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि अजून इतर तुम्हाला माहिती हवी असेल तर ती तुम्ही विचारू शकता. तर त्यांचा नंबर आहे 9594969645, 9594969645. हा नंबर मी पुन्हा खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देते. तर वक्तृत्व स्पर्धेमध्ये सुद्धा तुम्ही भाग घेऊ शकता. लेखकांना लिहिता येतं म्हणजे बोलताही येतंच आणि वक्तृत्व स्पर्धेत भाग ते नक्कीच घेऊ शकतात. तर विषयही अगदी सोपे आहेत, प्रयत्न करायला हरकत नाही आहे. 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा, मोबाईल आडवा ठेवायचा आणि व्हिडिओ रेकॉर्ड करायचा. हे आता शिवाजी महाराजांच्या कार्य ह्याच्याबद्दल 2 मिनटं बोला किंवा अहिल्याबाई होळकर यांचं कार्य कसं होतं किंवा मग स्वातंत्र्य सावरकरांचं कार्य काय होतं त्यांच्याबद्दल 2 मिनटं किंवा डॉक्टर हेडगेवार यांची राष्ट्रनिर्मितीची संकल्पना काय होती या विषयावर 2 मिनटं तुम्ही बोलू शकता आणि तसा व्हिडिओ पाठवून द्या. प्रवेश फेरी होईल, त्यानंतर प्राथमिक फेरी होईल, नंतर उपांत्य फेरी होईल आणि अंतिम ही शेवटची फेरी होईल. आणि अंतिम फेरी झाल्यानंतर मग हे 1 लाख आणि 75,000, 25,000 आणि 10-10 हजारचे 3 उत्तेजनार्थ असे बक्षीस आहेत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच पुढील अजून माहिती तुम्हाला मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.